आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे ह्याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता तर मुलीची डेड बॉडी आढळून आली त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करणे कामे ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारण आम्ही करू या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना घडली आहे त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येत आहे त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळ मिळत आहेत आणि आदित्य पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपत्र मान्य कोर्टासमोर ठेवू आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळ आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही कोणाची घटना आहे एवढंच आम्हाला दिसतंय डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात पोस्टमॉर्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरू तर या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आम्हाला तपास करू द्या काही आणि याच्यामध्ये कुठेही कायदेसुषीचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू